हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर हा व्हिडिओ रविवारचा. तर चला तर आज डबा, तर डब्याला मस्तपैकी वाटाणा बटाटा करण्याचं ठरलं. तर मस्त वाटाणा बटाट्यासाठी तर आपल्याच तेलामध्ये जिरे लसणाची फोडणी देऊन त्यामध्ये आपला घरचा लाल तिखट मस्तपैकी मीडियम गॅसवर याची फोडणी छान अशी मस्त परतू दिली. आणि त्यानंतर आपण वाटाणा बटाटे कापलेले होते, स्वच्छ धुवून यामध्ये टाकले. आणि नंतर पा मस्त बटाटे शिजल्यानंतर वरतून आपण शेंगदाण्याचा कूट टाकून मस्त अशी माझी डब्यासाठी वाटाणा बटाट्याची भाजी तयार झाली. जास्त पातळही नाही, जास्त घट्ट नाही, अशी एकदम छान अशी मस्तपैकी केली तर खूप मस्त झालेली होती. आणि चला तर आमच्या सगळ्यांचा चहाही ठेवला होता. त्यानंतर पहिला चहा स्वामींपासून, तर स्वामींनाही चहा वगैरे दिला. तर तोच आहे ना आमच्या आई घेतात, तर आईंना प्रसाद म्हणून घ्यायला देते. तर त्यानंतर आज रविवार, पण आज मी काही क्लासला गेले नाही. तर म्हटले शनिवारी पण आहे ना माझा काही जास्त आराम झाला नाही, तर धावपळ असतेच. तर आज मी ठरवलं आज क्लासला जायचं नाही, आज पूर्ण दिवस आराम करायचा. तर सकाळी ना घरातलं काम आवरल्यानंतर मी बराच वेळ आरामच केला. त्यानंतर मलाच करमेना, त्यामुळे मी म्हटले चला तर घरी ना, कारण रोज क्लासला जाणं असतं ना, तर काही काही आपल्या घरातल्या बारीक बारीक अशा गोष्टी असतात का त्या ना आपण आवरल्याच पाहिजे. तर बऱ्याच दिवसापासून आहे ना मला फ्रीज आवरायला टाईम भेटत नव्हता. तर म्हटले चला तर किचन मी ना मस्त भांडे वगैरे घासले होते, ते तुम्हाला व्हिडिओ शेअर केले. पण जास्त द-, धावपळीमुळे ना माझं फ्रीज आवरायचं राहून गेलं होतं. म्हटले चला आज रविवार आहे आणि भाजीपालाही करायला मामा गेले होते, तर म्हटले चला भाजीपाला येईपर्यंत स-, मस्त सगळं काही साफ असं मस्त फ्रीज स्वच्छ करून घेऊ. आणि तुम्ही बघू शकता माझ्या फ्रीजमध्ये हिमालय तयार झाला आहे. तर भरपूर असा बर्फ तयार झालेला होता. पण ना भाजीपाला असल्यामुळे फ्रीज काही बंद ठेवता येत नव्हतं. तर म्हटले चला आपण आता फ्रीज बंद करूनच, तर बरंच पाणी गेलं निघून, तर थोडासा कमीही झाला. म्हटले चला भांडे वगैरे ही फ्रीजचे घासून वगैरे घेऊ, कारण आपलं फ्रीजही आपण स्वच्छच केलं पाहिजे.
तर मस्तपैकी पूर्ण क्लीन केलेलं आहे. पण आता आहे ना भाजीपाला आहे ना, त्यामुळे मला काही फ्रीज बंद ठेवता येणार नाही. नाहीतर खूप सारा बर्फ झाला आहे आणि कशाने काढायला गेलं ना तर नको, रिक्स नको, रिक्स घ्यायलाच नको कसली. तर म्हटले जाऊ दे आता, ज्या दिवशी भाजीपाला नसेल ना, कारण आज संडे ना, आज भाजीपाला गेले मामा करायला, तर त्यामुळे ना मी काही फ्रीज बंद ठेवू शकत नाही. आणि आता खूप वेळचं बंद आहे, पण तो काही होत नाही, त्याला खूप वेळ लागेल. ज्या दिवशी भाजीपाला नसेल ना तर त्याच दिवशी मी ठेवून देईल. आणि छानपैकी मस्त ओल्या कपड्याने मी आता आहे ना पुसलंय फ्रीज, एकदम क्लीन केलंय. आणि त्यानंतर आता दुसऱ्या पण कपड्याने पुसून घेते. छान मस्त बघा किती छान दिसतंय माझं फ्रीज. तर फ्रीज मस्त छान असं क्लीन झालं. त्यानंतर आहे ना जो भाजीपाला होता ना पहिलेच, तर मिरच्या, बटाटे, कांदे हे आपल्याला खूप लागतं, त्यामुळे खूप सारं आणतात. तर मिरच्या वगैरे होत्या आणि सईला पालकची भाजी आवडते ना, तर पालकची भाजी ही आणलेली होती. तर परवाच ना थोडासा भाजीपाला पण आणलेला होता, पालकची भाजी वगैरे, त्यामुळे ते शिल्लक होतं भरपूर, तरीही मामा गेलेले होते आणायला. तर म्हटले जो आहे तो आता स्वच्छ भरून वगैरे ठेवू. आणि हे ना हा आपला भाजीपाला भरायचा डबा तर फ्रीजचा, तर ते माझं स्वच्छच मी ना नेहमी करतच असते, जेव्हा भाजीपाला आणतो ना तर स्वच्छ सगळं काही भरते. तर म्हटलं चला जेवढं आहे ना तेवढं आपण आता फ्रीजच्या याच्यामध्ये बॉक्समध्ये भरून वगैरे ठेवू. तर सगळा भाजीपाला मी ना सगळं याच्यामध्ये स्टोअर करून ठेवला. आणि त्यानंतर जेव्हा मामाने सगळा भाजीपाला आणला ना तो सगळा निसून वगैरे सगळा काही ठेवला, म्हणजे ना आपल्या फ्रीजमध्ये पण जास्त गर्दी होत नाही. तर बघा, तर ही पालकाची भाजी पण आहे ना आम्ही नंतर निसून काढली. तर सगळं ना आम्ही सगळं भाजीपाला कोथिंबीर सगळं व्यवस्थित आहे ना निसून वगैरे ठेवलं, कारण फ्रीजमध्ये पण भरपूर अशी गर्दी होऊन जाते. तर सगळे असे मोठे मोठे जुळ्या असतात ना भाजींच्या, तर सगळं फ्रीज भरलं जातं. त्यामुळे आम्ही सगळं काही निवडून ठेवलं भाजीपाला आल्यानंतर. तर तुम्हाला ते सगळं काही व्हिडिओमध्ये दिसणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता बघा. तर सगळं काही ना फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलं जेवढा भाजीपाला होता आणि जे काही कामाचं नव्हतं, म्हणजे काही शिळा आपला भाजीपाला होऊन जातात, मिरच्या वाळून जातात, त्या पण येणार सगळं काही टाकून दिलं, जे हवं नको आहे ते सगळं काही टाकून दिलं. फ्रीज थोडंसं रिकामं केलं आणि त्यानंतर घर वगैरे झाडून घेतलं, कारण आता पाच वाजलेच होते. तर सायंकाळची झाडझूड, त्यानंतर देवपूजा. तर अजून काही मामा आलेले नव्हते भाजीपाला घेऊन, तर म्हटले चला सगळं काही आवरून घेऊ. त्यानंतर आमच्या सगळ्यांचा चहा वगैरे झाला. तर झाडझूड झाल्यानंतर स्वामींची पूजा वगैरे झाली, माझी देवपूजा झाली. आणि घरामध्ये ना जर स्वामींचं माझं वटवृक्षामध्ये मस्त छान असे बसलेले स्वामी आहेच. तर आहे ना स्वामींचा मंत्रही घरामध्ये चालूच असतो, तर ते मंत्रही आहे. तर खूप छान असं प्रसन्न घर वाटतं.
मला लावला लावला लावला. तुझे बाप्पा कर.
तर देवपूजा झाली आणि मामाही आले, तर आमच्या सगळ्यांचा चहा वगैरे झाला. आणि आता सईला आहे ना खाऊ आणायला लावला होता ना तिने, तर ती लगेच समोर येऊन बसली. तर तिने ना गुढी शेव आणायला लावली होती मामांना ना. आता बघा कशी बोलते ती.
नाव काय त्याचं? बडूशेव.
काय आहे सई हे? हे गुढी शेव.
बडीशेव.
आमच्या सईला गुढी शेव लय आवडते है ना सई?
किती सांगितलं गुढी म्हणून मला गुढी शेवट दिवस.
ए, एवढीच काय? बापरे, एवढी.
ये कोण खाईल?
तर तिला गुढी शेव खूप आवडते, तर मस्त गुढी शेव घेतली आणि गेली पण खायला. तर म्हटले चला, तर तिच्या छोकल्या छोकली मावशीलाही देत होती, सगळ्यांना मस्त एक एक देत होती. त्यानंतर सगळ्यांसाठी मस्तपैकी भेळ, तर थोडा भाजीपाला निवडून ठेवला. त्यानंतर सईचे पप्पाही आले ड्युटीवरनं आणि आम्ही सगळे काही एक म्हणजे सोबत होतो. तर आज रविवार आणि छान असं मस्तपैकी भेळीचा मस्त भेळीची पार्टी झाली आमच्या सगळ्यांची. छान असं मस्त भेळीवर कोथिंबीर कांदा चिरून टाकले तर एक नंबर लागते. आणि ही ना वायवेसमध्ये भेटते ना भेळ, तो खूप मस्त ही भेळ लागते. तर आदल्याच दिवशी मम्मीच्या इथे पण खाल्ली होती, पण तुम्ही सिन्नरला आल्या ना नक्की ना आमच्या वायवेसमधल्या इथे ना भेळ भेटते, तर तर नक्की घ्या, खाऊन बघा, तर खूप मस्त आहे. आणि चला तर आमची भाजीपाला थोडा निवडून ठेवला आणि म्हटले चला स्वयंपाकाला अजून वेळ होता ना, तर कारण भेळीचा नाश्ता झाला होता, तर म्हटले चला सगळं काही निसपूस करून ठेवू. तर वा वटाणा वटाणा वगैरे सगळं काही निसून ठेवले, तर पालक हे सगळं काही निसून वगैरे ठेवलं. त्यानंतर आईने सगळं काही फ्रीजमध्ये ठेवून दिलं आणि मी नंतर स्वयंपाकाला लागली. आणि आज मस्तपैकी आपल्याला भरलेली वांग्याची भाजी करायची आहे. तर भरलेलं वांगं खूप दिवसापासून केलेलंच नव्हतं, म्हटले चला आणि म्हटले तुमच्यासोबतही रेश रेसिपी शेअर करू. तर मी मस्त आहे ना लसूण, शेंगदाणे आणि थोडंसं खोबरं आणि थोडीशी ना तीळ आणि थोडीशी खसखस टाकली आणि दळताना आहे ना यामध्ये थोडीशी कोथिंबीर दळायला टाकली, त्यामुळे हे बॅटर आहे ना असं थोडंसं हिरवं दिसते, तर खूप मस्त. तर मी ना कोथिंबीर दळून आहे ना त्या वाटणामध्ये टाकली ना, तर खूप भारी अशी माझ्या भरलेल्या वांग्याची भाजीची टेस्ट एक अप्रतिम झालेली होती. तर तुम्ही नक्की करून बघा. तर यामध्ये ना शेंगदाणे, खोबरं, लसूण, कोथिंबीर, थोडीशी खसखस आणि तीळ हे सगळं काही दळलं. त्यामध्ये आपलं घरचं लाल तिखट, थोडासा काळा मसाला, थोडासा कांदा लसूण मसाला आणि चवीपुरता मीठ. नंतर स्वच्छ असे ना वांगे धुवून ना मध्ये मध्ये असे काप करून घेतली आणि हे सगळं काही ना वाटण त्यामध्ये भरलं. तर सगळे असेच वांगे ह्या पद्धतीने सगळे काही भरून घेतले. आणि त्यानंतर मी ना कुकरला ना एक शिट्टी देऊन घेतली. मग कारण यांना कुकर शिट्टी दिल्याने ना म्हणजे आपली वांगे पटकन शिजल्या जातील आणि छान मस्त आपलं असं तरीदार छान अशी वांग्याची भाजी झटपट आणि पटकन तयार होईल. तर मस्त ना सगळे काही वांगे भरले गेले आणि बघा तर तुमच्याही वांगे असे कच्चे तरी तोंडाला पाणी सुटलं असेल ना, तर खूप मस्त भाजी भाजी झाली होती. तर कोथिंबीर ना दळून टाकल्यामुळे नंतर हे बघा कुकरमध्ये पाणी टाकले आणि सगळे काही वांगे यामध्ये टाकून दिली आणि दोन म्हणजे एक शिट्टी देऊन घेतली. आणि त्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल टाकून परत जिरे आणि लसणाची फोडणी देऊन थोडंसं आपल्या अंदाजेनुसार थोडासा मसाला, कारण आपण वाटणामध्ये पण मसाला टाकलेला असतो तर जास्त पण तिखट होत नाही, म्हणून आपण आपल्या अंदाजेनुसार यांना थोडासा मसाला टाकायचा, हळद आणि जी वांगी शिजलेली असतात ना तर तेच पाण्यासहित आपण या कढईमध्ये टाकायचं. आणि त्यानंतर शेंगदाण्याचा अर्धसगट दळलेला कूट. तर अशा पद्धतीने माझी खूप छान मस्त अशी वांगे भरलेली वांग्याची भाजी झाली. तर खूप मस्त लागली. तर तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करा आणि कशी वाटली तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशा प्रकारे बघा खूप सारा भाजीपाला होता, पण मी असं व्यवस्थित ठेवलं ना तर जास्त पसाराही दिसत नाही आणि व्यवस्थित आपलं फ्रीजही मस्त क्लीन वगैरे दिसतं. तर अशा प्रकारे माझं फ्रीज मस्त व्यवस्थित झालं. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.